मला मिळालेल्या दोनशे आठ मताधिक्याबद्दलची टिंगल या ठिकाणी उडवली जाते असं म्हणत नाना पटोले यांनी संताप व्यक्त केला. विधानसभा अध्यक्षाच्या निवडीनंतर झालेल्या भाषणादरम्यान उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar पटोलेंच्या मताधिक्याचा उल्लेख करत टोला लगावला. विधानसभेत बोलताना नाना पटोले म्हणाले, खरं तर येथे निवडून आलेलाच माणूस येऊ शकतो, किती मताने आला त्याची गिनती नाही, सुरुवातीला त्यांची आकडेवारी असते. मी आणि देवेंद्र पहिल्यांदाच जेव्हा इथे आलो दोन हजार चार मध्ये सर्वाधिक मतांनी आलो होतो. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत मी सर्वाधिक मताधिक्य घेऊन येथे आलो होतो. त्यामुळे इथे काही बक्षीस मिळतं असा चर्चेचा विषय होऊ शकत नाही. लोकांनी मतदान केलं आहे, त्या मतदानाच्या आधारावरच या सभागृहात मी आलो आहे. त्याबद्दलची टिंगल या ठिकाणी केली जाते. जनतेच्या मतावरच्या हास्यकलोल करायचा असेल तर हे काही बरोबर नाही, अशा शब्दात नाना पटोले यांनी नाराजी व्यक्त केली. गेल्यावेळी तुम्ही म्हणाला होता की डाव्या बाजूची जास्त काळजी घ्या, जनतेने डाव्या बाजूची जास्त काळजी घेतली आहे. खरं म्हणजे जयंतराव आहेत तर आता मजा आहे. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज बाबा सभागृहाच्या बाहेर गेलेत. नाना वाचले दोनशे आठ मतांनी. ईव्हीएम मध्ये घोटाळा असला तर तुम्ही वाचले नसते असा टोला eknath shinde यांनी यावेळी लगावला. ajit pawar विधानसभेत बोलत असताना नाना पटोलेंनी गुलाबी जॅकेटबद्दल विचारलं, त्यावर ajit pawar म्हणाले, गुलाबी जॅकेट आज मुख्यमंत्र्यांना दिलं आहे. दोनशे आठ वाले आता रंगही विसरायला लागले आहेत. मला शिंदेंनी सांगितलं दोनशे आठ असं म्हणत अजित पवारांनी पटोलेंना डिवचलं. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.